Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे संदेशवहन व संप्रेक्षण. याच्या आधी आपण बघितलं लाईव्ह क्लासमध्ये माहिती शिक्षण व संदेश संप्रेक्षण. त्याच्यामध्ये बघितली होती व्याख्या, आरोग्य शिक्षण संप्रेक्षण व कार्य, उद्दिष्टे आणि त्याची काही तत्वे. आता बघणार आहे आपण संदेशवहन म्हणजे संप्रेक्षण. संदेशवहन हा हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये येतो ANM 2nd इयरला. संदेशवहन पंधरा मार्क्सचा क्वेश्चन आहे हा, पंधरा मार्क्सचा क्वेश्चन संदेशवहन. तर सुरू करूया आपल्या विषयाला. संदेशवहन म्हणजे संदेश एका व्यक्तीच्या मनातील व कल्पना, विचार, भावना, मते किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या व्यक्तीस किंवा व्यक्तीसाठी लिखित शाब्दिक स्वरूप रूपात प्रगट करणे म्हणजे संदेशवहन. तर संदेशवहन म्हणजे काय, तर एका व्यक्तीच्या मनातील कल्पना, विचार, भावना, मते किंवा सूचना दुसऱ्या व्यक्तीस किंवा व्यक्तीसाठी लिखित शाब्दिक रूपात प्रगट करणे म्हणजेच त्याला काय म्हणतात, संदेशवहन. तर संदेशवहनाचे हे झाले आपले संदेश देण्याचा जो आपण इतरांना संदेश कशा प्रकारे देतो ते म्हणजेच संदेश. नेक्स्ट आहे संदेशवहन. संदेशवहन हा पंधरा मार्क्सचा क्वेश्चन आहे हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये ANM 2nd इयरचा. तर त्याच्यानंतर आहे प्रेरकाच्या मनात असलेले संदेशाचे प्रतिबिंब भावार्थासह ग्राहकाच्या मनात उमटविणे म्हणजेच संप्रेषण किंवा संदेशवहन होय.
तर संदेशवहन म्हणजेच काय? प्रेरकाच्या मनात असलेल्या संदेशवहनाचं जी प्रतिबिंब आहे त्या प्रतिबिंबास म्हणजे भावार्थ संग्रह किंवा ग्राहकांच्या मनात उमटवणे म्हणजेच एक संप्रेषण किंवा संदेशवहन. प्रेरकाच्या मनातील नेमका अर्थ व अपेक्षित कृती यांचा उलगडा ग्राहकाला होणे म्हणजेच आवश्यक आहे. त्यालाच काय म्हणतात? संदेशवहन. आता आहे संदेशवहनाचे काही घटक. संदेशवहनाचे घटक म्हणजे संदेशवहनाचे पाच घटक आहेत, ते आपण खालीलप्रमाणे बघणार आहे. तर पहिला घटक म्हणजे त्याच्यामध्ये संदेश देणारी व्यक्ती, जो त्याला काय म्हणतात? प्रेरक. संदेश देणारी व्यक्ती. दुसरं म्हणजे संदेश ग्रहण करणारी व्यक्ती, त्याला काय म्हणतात? ग्राहक. संदेश जी ऐकत असते त्या व्यक्तीला ग्राहक असे म्हणतात आणि जी व्यक्ती संदेश देते त्याला प्रेरक असे म्हणतात. नेक्स्ट आहे थर्ड तीन नंबर, कल्पना, भावना, विचार, मते म्हणजे संदेश. आता आपण कशाच्या माध्यमातून संदेश म्हणजे कशा कशा पद्धतीने आपण संदेश देऊ शकतो, तर कल्पना, भावना, विचार, मते यांच्या मते संदेश देऊ शकतो. नेक्स्ट आहे चार नंबर, कल्पना, भावना, विचार, मते यांचे शाब्दिक किंवा अशाब्दिक किंवा सादरीकरण माध्यम ग्राहकाला संदेश प्रेरकाच्या अपेक्षेप्रमाणे कळला की नाही यास मागोवा किंवा प्रतिसाद. प्रेरक आपल्या मनातील कल्पना, भावना, विचार, मते संदेश स्वरूपातील का करण्याकरिता चिन्ह, आकृती, प्रतिमा, शब्द, हावभाव याचा विचार करतो. याला संदेश साथी साथीकरण म्हणतात. आता संदेश साथीकरण म्हणजेच काय, तर आपल्या मनातील जी हावभाव, कल्पना किंवा विचारमते विचारमते असतील त्याला संदेशात स्वरूप रूपांतरित करण्याची जी क्रिया, चिन्ह, लक्षणे किंवा आकृती आहे, प्रतिमा, त्याला शब्द, हावभाव याचा विचार करतो, त्याला संदेश सतीकरण असे म्हणतात. तर ग्राहकास संदेश प्राप्त झाल्यानंतर अर्थ लावण्याच्या ज्या प्रक्रियेला क्रियेला किंवा प्रक्रियेला विसांतीकरण म्हणतात व त्यानुसार कृतीचा अर्थ लावण्यास म्हणजेच कृतीचा अर्थ लावण्यास त्याला काय म्हणतात? संदेशाचे पृथक्करण असे म्हणतात. संदेशचे काय म्हणतात त्याला? पृथक्करण असे म्हणतात. नेक्स्ट आहे संदेश संदेश व्यक्त करण्यासाठी भाषा, शब्द, चित्र, हावभावाचा वापर केला जातो. आता दुसऱ्यांना जर संदेश देण्याचा असेल तर आपण शब्द संदेश देण्यासाठी काय करतो, तर प्रथम म्हणजेच भाषा, नेक्स्ट म्हणजे शब्द व चित्र या हावभावांचा वापर केला जातो त्या ठिकाणी. यास काय म्हणते माध्यम, याच्या यास माध्यमाने यास माध्यमातून म्हणतात त्याला प्रेरकाला अभिप्रेत. आता याला काय म्हणतात? त्याला प्रेरकाला अभिप्रेत संदेश जसाचा तसा. आता संदेश जसाचा तसा प्राप्त झाला किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी प्रेरकाने ग्राहकाला काही प्रश्न केले तर त्यास मागोवा घेणे असे म्हणतात. तर समजा संदेश हा जसा तसा जसाचा तसा पोहोचला नाही तर त्या संदेशाला काय म्हणतात, तर संदेशाचा माग असे त्याला म्हणतात. आता संप्रेषणाचे काही चक चक्र आहेत, चक्राच्या माध्यमातून आपण ते जाणून घेऊ. आता पहिला म्हणजे प्रेरक हा संदेश देणारा, दुसरा म्हणजे मागोवा घेणारा. तर सादरीकरण, अर्थपूर्ण संदेश, पृथक्करण, विकासांतीकरण व ग्राहक. प्रेरक आणि ग्राहक म्हणजे प्रेरक सं प्रेरकाकडून काय होते तर साथीकरण होते, विकसितीकरण होते आणि माध्यम आणि म्हणजे ग्राहक. अशा प्रकारचे जे संप्रेषणाचे काही चक्र आहे. नेक्स्ट म्हणजे परिणामकारक संदेशवहनाकरिता प्रत्येक घटकांची गुणवैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. तर परिणाम परिणामकारक काय तर प्रत्येक या प्रत्येक घटकाची काही वैशिष्ट्ये आहेत, ते वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. तर त्याच्यामधलं पहिलं वैशिष्ट्य आहे प्रेरक संदेश देणार. प्रेरकास माहितीचे स्रोत, सादरीकरण करणारा प्रेषक प्रेषक, लेखक, वक्ता अशा अनेक नावाने संबोधले जाते. अशा व्यक्तीच्या मनात मनात असलेल्या कल्पनाचे देवाणघेवाण त्याला दुसऱ्या व्यक्तीबरोबर करावी लागते. प्रेरक एक, दोन किंवा अनेक असू शकतात. आता प्रेरक कसे असतात? एक किंवा त्याच्यापेक्षा जास्त किंवा दोन असू शकतात. प्रेरकाची संख्या संदेश व संप्रेषणाचा उद्देशावर अवलंबून असतो. आता प्रेरकाचा संख्या ही संदेश व संप्रेषणाच्या उद्देशावर अवलंबून असतो. नेक्स्ट आहे, आता जो संदेश देतो म्हणजे परिणामकारक संदेशवहनाकरिता प्रेरकास आवश्यक गुण. त्याच्यामध्ये विषयाचे चांगले ज्ञान असावे. आता प्रेरक जो संदेश देतो त्याला काय असावे तर विषय जे संदेश देण्याच्या मागे प्र प्रयोजन माहिती असावे. आता विशेष म्हणजे संदेश देण्याच्या मागे त्याच्या मागे एक प्रयोजन माहिती असावी. संदेश देण्याविषयी संपूर्ण ज्ञान, वैश शैक्षणिक पात्रता, सामाजिक स्तर, आर्थिक स्थिती, भाषेचे आकलनशक्ती हवी. आता संदेश देण्याकरिता काय होतं तर संपूर्ण ज्ञान, शैक्षणिक पात्र पात्रता व सामाजिक स्तर, आर्थिक स्थिती, भाषेचे आकलनशक्ती हवी. माध्यमाचा प्रभावी वापर करण्याचे कौशल्य असावे. आता माध्यमाच्या प्रभावी कौ प्रभावी वापर करण्याचे कौशल्य असावे. त्याच्यामध्ये चांगला ऐकणारा असावा व चांगला ऐकणारा असावा. संदेश व कृतीचा सांगड घालण्याबाबत आत्मविश्वास असावा व संदेश व कृतीचा सांगड घालण्याबाबत एक त्याच्यामध्ये आत्मविश्वास असावा. संदेश समजल्याबद्दल प्रतिक्रिया जाणून त्यानुसार आवश्यक असल्यास योग्य तो बदल त्याच्यामध्ये करता यावा, म्हणजे वेळेनुसार त्याच्यामध्ये येण्याची क्षमता असावी.
दुसरं संदेश, कल्पना, भावना, विचार, मते. संदेश संदेश हा साधा, विसा विसाकेतीकरण करण्यास सोपा, कठीण तांत्रिक शब्दाचा वापर शक्यतो टाळावा. आता संदेश देताना काय करा तर कठीण आणि जे काही तांत्रिक शब्द आहेत त्या शब्दाचा वापर हा शक्यतो टाळावा. थोडक्यात असावा आणि संदेश थोड थोडक्यात असावा. संदेश घेणाऱ्यांच्या आकलन शक्तीशी जुळणारा असावा. जे लोक संदेश घेतात त्या स संदेश घेणाऱ्याच्या म्हणजे आकलन शक्ती, त्याच्यामध्ये आत्मशक्ती जुळणारे एक असावा. संपूर्ण तथ्यावर आधारित, एखाद्या तथ्यावर आधारित आणि कृतीशी निगडीत कृतीशी निगडीत संदेश घेण्याची निगडीत व त्याची आकलन व पूर्ती करणारा असावा. आता संदेश घेणाऱ्यांशी निगडीत असावा, त्याची ते आकलन व पूर्ती करणारा संदेश असावा. योग्य वेळी योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी व योग्य ठिकाणी त्या संदेशाचा उपयोग हा करता आला पाहिजे. आणि सत्यपूर्ण, तो सत्यपूर्ण असावा म्हणजे त्याच्यामध्ये काहीही अजूब बाब नसावी. नेक्स्ट आहे संदेशाचे प्रकार. आता संदेशाचे प्रकार किती आहेत? तर पहिला प प्रकार आहे त्याचा मौखिक व अमौखिक. आता मौखिक आणि अमौखिक हा पाच मार्क्ससाठी फरक स्पष्ट करामध्ये येतो. मौखिक व अमौखिक हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये पाच मार्क्ससाठी हा क्वेश्चन येतो, फरक स्पष्ट करा. तर मौखिकमध्ये पाहूया. फक्त लिखित किंवा अलिखित शब्दाद्वारे संदेशवहन म्हणजेच मौखिक संदेश वहन. ऐकणे, बोलणे, वाचणे व लिहिणे ही एक मनापासून दुसऱ्या माणसापर्यंत पोहोचण्याचे माध्यम असे आहे. मौखिक भावना व कल्पना व्यक्त करण्यासाठी आपण भाषेचा विचार करत असतो. आता मौखिक म्हणजेच आपल्या भावना व कल्पना व्यक्त करण्यासाठी आपण कशाचा विचार करतो तर भाषेचा विचार करत असतो. नेक्स्ट आहे अमौखिक. शब्दांच्या मदतीशिवाय देहबदलीद्वारे दिला जाणारा संदेश. आता शब्दांच्या मदतीशिवाय देहबोलीद्वारे दिला जाणारा एक संदेश म्हणजे त्याला काय म्हणतात? अमौखिक संदेश होय. आणि संकेत, चेहऱ्यावरील हावभाव, निरनिराळ्या हालचाली, स्पर्श, शांत राहणे, पाठ थपथपवणे याद्वारे आपल्या कल्पना किंवा भावना इतरांना कळविता येतात. म्हणजेच थोडक्यात त्याला कुछ न बोलते बहुते कुछ, कुछ न हिंदीमधलं वाक्य आहे तर कुछ न बोलते पण बहुते कुछ, त्यालाच काय म्हणतात म्हणजे आपलासुद्धा स्पर्श किंवा शांत राहणे, पाठ थपथपवणे अशा त्याला काय म्हणतात? अमौखिक ही भाषा त्या ठिकाणी वापरली जाते. औपचारिक व अनौपचारिक संदेशवहन.
तर याच्यामध्ये पहिलं आहे औपचारिक औपचारिक संदेशवहन, दुसरं आहे अनौपचारिक. तर सर्वप्रथम आपण पाहूया औपचारिक. ठरवून दिलेले सिद्धांत, नियम व रूढी, नॉर्म, रूल्स अँड कस्टम यांना अनुसरून किंवा त्यांचा अधीन राहून करण्यात आलेले संदेशवहन म्हणजेच औपचारिक संदेशवहन होय. हे नियमित क्रमशः असते. उदाहरणार्थ, वर्गात शिक्षक गेल्यानंतर उभे राहावे व व वेळेनुसार विश करणे. आता उदाहरणार्थ काय, तर विद्यार्थी शिक्षक आत आल्यानंतर शिक्षक आत आल्यानंतर विद्यार्थ्यांनी उभे राहावे व शिक्षकांना विश करावे. हे झालं औपचारिक. अनौपचारिक. या उलट अनौपचारिक संदेशवहनात ठराविक नियम, आकृतीबद्ध किंवा चौकट नसते. आता अनौपचारिक भाषेमध्ये काय, तर या उलटच असतं. औपचारिक संदेशवहनात ठराविक नियम व आकृतीबद्ध किंवा चौकट नसते. उदाहरणार्थ, बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या मै मैत्रीण. आता उदाहरणार्थ काय, तर बऱ्याच दिवसांनी भेटलेल्या मैत्रिणी एकमेकाशी कोणतीही औपचारिक न पाळता संदेशवहन करीत असतात. त्यामध्ये सहजता असते व ते उत्सुकतापूर्ण असते, तसेच चैतन्यमय असते. नेक्स्ट आहे संदेशवहनाचा प्रकार. आता संदेशवहनाचे प्रकार कोणते? तर याचे सर्वप्रथम संदेशवहनाचे वर्गीकरण वेगवेगळ्या प्रकारे केले जाते. तर त्या व प्रकारच्या माध्यमातून त्याचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे एकतर्फी एकमार्गी म्हणजेच वन वे संदेशवहन असे त्याला म्हणतात. दुसरं म्हणजे द्वितर्फी व द्विमार्गी, टू वे संदेश असे म्हणतात, टू वे संदेश असे म्हणतात. संदेशवहनाचे प्रकार हा I am P question आहे. संदेशवहनाचे किती प्रकार आहेत हा तुम्हाला क्वेश्चन हेल्थ सेंटर मॅनेजमेंटमध्ये येऊन गेलेला आहे. आणि याच्यामध्ये एक एक मार्गी आणि द्विमार्गी पद्धतमध्ये फरक स्पष्ट करा, हा क्वेश्चन पाच मार्क्ससाठी येतो म्हणजे येतोच. तर या ठिकाणी एकतर्फी एकमार्गी पद्धत आपण पाहूया. यामध्ये एक पक्ष किंवा एक व्यक्ती संदेश पाठवण्याचे कार्य करते, तर दुसरा पक्ष किंवा दुसरी व्यक्ती संदेश प्राप्त करण्याचे कार्य करते. क्रमिक संदेशवहन याच प्रकारात येते. उदाहरणार्थ, राज्याकडून संदेश दिला जिल्हा कार्यालयात मिळवून मिळतात, तेथूनच प्राथमिक आरोग्य केंद्राकडे व पुढे उपकेंद्राकडे पाठवले जातात. आता एक एकतर्फी पद्धतीमध्ये काय कर करतात, तर एक पक्ष किंवा व्यक्ती एक पक्ष किंवा एक व्यक्ती फक्त संदेश पाठवण्याचे कार्य ते करत असतात, तर दुसरा पक्ष किंवा दुसरा व्यक्ती संदेश प्राप्त करण्याचे कार्य करत असतात. तर या उदाहरणार्थ राज्याकडून संदेश जिल्हा कार्यालयामध्ये मिळतात. आता राज्यात राज्याकडून संदेश हा जिल्हा कार्यालयात मिळतात, तिथून तो प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पुढे उपकेंद्रा पाठवला जातो. नेक्स्ट आहे द्वि.
द्वितर्फी संदेशवहनाचे क्षेत्र एकतर्फी विस्तृत आहे. यामध्ये दोन्ही पक्ष परस्परांशी संदेशवहनाची देवाणघेवाण करतात. यामध्ये भिन्न स्तरावर काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये संदेशाचे आदानप्रदान होते. त्यामुळे त्यांच्यामधील दुरावा व अंतर बऱ्याच प्रमाणात कमी होते. कनिष्ठा कनिष्ठाच्या अडचणी व प्रश्न याबद्दल वरिष्ठांना त्वरित माहिती मिळून योग्य निर्णय घेणे शक्य होते. तर द्वितर्फी पद्धतीमध्ये काय तर हा संदेशवहनाचा एक एक मार्गी एकतर्फी संदेशना संदेशवहनापेक्षा विस्तृतच यामध्ये दोन्ही पक्ष परस्परांशी संबंध ठेवण्याचे देवाणघेवाण क करण्याचे कार्य करत असतात. यामध्ये भिन्न स्तरावर काम करणाऱ्या व्यक्तीमध्ये संदेशवहनाचे आदानप्रदान होते. याच्यामध्ये संदेशवहनाचे काय होते तर आदानप्रदान होते आणि त्यामुळे आदानप्रदान झाल्यानंतर त्यांच्यामधील दु दुरावा हा अंतर बऱ्याच प्रमाणात कमी होतो. आता आदानप्रदान क झाल्यानंतर काय होते, दुरावा दुरावा बऱ्याच प्रमाणात कमी होतो व कनिष्ठांच्या अडचणी, जे कवरी कनिष्ठांच्या अडचणी असतील त्या अडचणी प्रश्न याबद्दल वरिष्ठांना त्वरित माहितीची माहिती घेणे शक्य होते. नेक्स्ट, असावे असा बहुतेक वेळा हेतू असतो. आता संदेशवहन हा दोन्हीतर्फे असावा असाच बहुतेक प्रत्येकाचा हेतू असतो. संदेश मिळाल्यानंतर तो ज्याला मिळाला मिळाला त्याकडून संदेश मिळाल्याबाबत काही प्रतिसाद किंवा प्रतिक्रिया ही संदेश देणाऱ्याची अपेक्षा असते. आता एखाद्याला जर संदेश हा संदेश समजा मिळाला तर दुसऱ्या संदेश प्रेरकांची अपेक्षा काय असतो तर त्या संदेशकावरून त्यांच्या प्रतिक्रिया किंवा त्याचा काय याच्यावरती रिॲक्शन उत्तर राहील हे त्याला ऐकण्याची उत्सुकता असते. मी तुम्हाला आधीसुद्धा हे म्हटलं, एक मार्गी संदेशवहन आणि द्विमार्गी संदेशवहन याच्यामध्ये फरक स्पष्ट करामध्ये क्वेश्चन येतो पाच मार्क्ससाठी. त्याच्यासाठी तुम्ही एक मार्गी आणि द्विमार्गी या क्वेश्चन पाच मार्क्ससाठी पूर्ण प्रिपेअर करून घ्यावा. I am P question आहे हा, याच्यामध्ये फारसे पॉईंट नाही आहेत, तुम्ही मनाने सुद्धा लिहू शकता. आणि जर तुम्ही ना हा व्हिडिओ जर व्यवस्थित पूर्णपणे बघितला तर तुमचे काही मुद्दे सहजरित्या लक्षात राहतात. तर एकमार्गी पद्धतीमध्ये काय तर श्रोत श्रोते समुदायाकडून कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद व फीडबॅक संदेश संदेश देणाऱ्याला मिळत नाही. व रेडिओ टी व्ही संदेश कशाच्या माध्यमातून होतो तर रेडिओ टी व्ही टी व्ही संदेश यांच्यामध्ये. तर द्विमार्गी संदेशवहनमध्ये काय होते तर प्रश्न, चर्चा, टिप्पणी यामागे संदेश देणाऱ्याचा प्रतिसाद फीडबॅक मिळू शकते होण्याचे मदत होते. आता याच्या या फीडबॅक होण्याची मदत म्हणजे गटसभा. द्विमार्गी पद्धतीमध्ये काय होते तर गटसभा, तर याच्यामध्ये एकच व्यक्ती प्रेरक असतो.
दुसरे म्हणजे द्विमार्ग संदेश मा मार्गापेक्षा लक्षणीय गतीने असते. एक मार्गी संदेशवहन असते परंतु अचुकी अचूकता असते. Radio, T V. तर द्विमार्गी संदेशवहन जास्त वेळ घेतली जा दिलेली जाते. माहिती ही जास्त अचूक असते. ते द्वि द्विमार्गी संदेशवहन ही जास्त वेळ घेतल्या जाते, तर याच्यामध्ये दिलेली जी माहिती आहे हे जास्त अचूक असते. एक मार्गी संदेशवहनात जास्त कार्य कार्यक्षम क्रमावर असते, म्हणजेच रेडिओ संदेश त्याप्रमाणे घोषणाबद्ध प्रकाराचे असावे लागते. तर द्विमार्गी संदेशवहन म्हणजे गडबडीत, गोंधळ, नॉन विस्कळीत असते. उदाहरणार्थ महिला मंडळ. तर द्विमार्गी पद्धतीमध्ये काय तर गडबड गोंधळ असतो व विस्क.